कोपरगाव शहरात नगरपालिका प्रशासक काळातील सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये काम न करता शहरातील विविध रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या नावाखाली कोटी रुपयांची बिले ठेकेदाराला अदा करण्यात येऊन भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केला आहे तसेच लहानपुलावरील खड्डे न बुजविता त्याचे बिल अदा करण्यात आल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केला आहे खड्ड्यांना बुजविता बोगस बिल काढले गेल्याच्या विरोधात संजय काळे हे उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे बेकायदेशीर कामे व बिले अदा करणाऱ्या मुख्य अधिकारी यांच्या पगारातून ही रक्कम वसूल करण्यात यावी अशी याचिका उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याची माहिती काळे यांनी दिली आहे कोपरगाव नगरपालिकेला दोन हजार एकवीस पासून प्रशासक नेमलेला आहे आणि या प्रशासकाच्या काळामध्ये कोपरगाव नगरपालिकेने नगरपालिका फंडामधले पैसे कसे खर्च केले ह्या संदर्भात मी कार्यक्रम आदेश तसेच त्याला पेमेंट केले ते रिसीट मागितल्या होत्या नगरपालिकेने गेल्या दोन वर्षामधल्या जवळजवळ एक हजार रिसिट पैसे दिल्याच्या ठेकेदारांना पैसे दिल्याच्या पावत्या मला दिलेल्या आहेत त्या पावत्यांचा अभ्यास केला असता असं निदर्शन झालं की उदाहरणार्थ सांगायचं म्हटलं तर ठेकेदार ज्ञानेश्वर गोसावी यांना कोपरगाव नगरपरिषदेने कोपरगाव शहरामध्ये दोन हजार एकवीस बावीसमध्ये रस्त्याचे खड्डे बुजवण्यासाठी कॉन्क्रीटने खड्डे बुजवण्यासाठी टेंडर दिलं ते पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजाराची कामं दिली गेली आणि ही कामं म्हणजे उदाहरणार्थ आपण घेऊ संभाजी महाराज पुतळ्यापासून तर गौतम बँकेपर्यंत हे पंच्याहत्तर हजाराचं काम गौतम बँकेपासून तर माधव बागेपर्यंत दुसरं काम माधव बागेपासून तर हो नाही आपलं आंबेडकर मैदानापर्यंत तिसरं काम असे सगळे तुकडे तुकडे करून हे कामं दिले बसवले वास्तविक महाराष्ट्र शासनाचा एक जी आर आहे जवळजवळ जवळ दोन दोन दो, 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 दो हजार पंधरामध्ये हा जी आर आलेला आहे तो जी आर सांगतो की कुठल्याही कामाचे तुकडे करायचे नाही जर कोपरगाव नगरपालिकेला रस्त्याचे खड्डेच बुजवायचे होते तर हे खड्ड्याचं एक मोठं टेंडर काढलं पाहिजे होतं आणि त्या अनुषंगाने ते टेंडर बोलून हे कामं द्यायला पाहिजे होती परंतु कोपरगाव नगरपरिषदेने कुठल्याही प्रकारचं टेंडर न बोलवता नगर नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शांताराम गोसावी यांनी ज्ञानेश्वर गोसावीला हे काम दिलं मला तर वाटतं हे गोसावी गोसावी नाव जर एकत्र केलं तर हे नातेवाईक आहे की काय आणि त्यांना पोचण्याकरता हा कार्यक्रम केला की काय या काळामध्ये ज्या काळामध्ये बिलं काढली त्या काळामध्ये ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची खड्डे काँक्रीटी बोलावल्याचे मला तरी आठवत नाही मी कोपरगाव शहरातल्या प्रत्येक रस्त्यावर फिरत असतो आणि होणारं काम किंवा हो खराब झालेलं काम माझ्या निदर्शनास असतं पण अशा प्रकारचं कुठलंही काम झालं नाही ही बोगस बिले काढली गेलेली आहे या संदर्भात मी न्यायालयात याचिका दाखल करणार आहे जी एक हजार बिलं मला दिलेली आहे ही सगळी चौऱ्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजाराची बिलं दिलेली आहेत जिथे बंदी घातलेली आहेत नग आपले नगर मुख्य कार्यकारी श्यामका श्याम गोसावी नावाचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते त्यांनी मला पत्र दिलेलं आहे की आम्ही पंच्याहत्तर हजाराची कामं बंद केलेली आहे अशा प्रकारचे काम बंद केलेले असताना के या नगर या नगरपालिकेच्या तत्कालीन शांताराम गोसावी यांनी जे कामं केले पंच्याहत्तर हजाराची ही बेकायदेशीर आहे त्यांच्या व्यक्तीच्या पगारात वसूल करण्यात यावी अशी याचिका मी खंडपीठात दाखल करणार आहे गोदावरी नदीच्या पुळावरती बारीक बारीक खड्डे पडलेले आहेत मी दोन तीन खड्डे स्वतःच्या पैशाने बुजवलेले आहेत पण आजही ते खड्डे तसेच आहे पण ठेकेदाराला कुठेतरी एका ठेकेदाराला काम वाणी नावाच्या ठेकेदाराला काम देण्यात आलं आणि ते काम न करता त्या ठेकेदाराने बिल काढलं आजही खड्डे तसेच आहेत कोपरगावच्या नगर न लहान्या पुलावरून जेवढे काही नागरिक वाहत असतील त्यांनी कधी बघितलं असेल का खड्डे बुजवल्याचं कुणीच खड्डे बुजवलेले नाही उपरगावच्या नोंदराज नगरचे सामाजिक कार्यकर्ते आदिनाथ ठाकरणे यांनी मागच्याच वर्षी आंदोलन केलं भीक बांगवा आंदोलन केलं खड्डे बुजवण्यासाठी तरीही नगरपालिकेने खड्डे पुजवलेले नाही ही वस्तुस्थिती आहे अशा पद्धतीने काम न करता पैसे काढणे हा जो फंडा नगरपालिकेने चालू केलेला आहे याच्यावरती कडक तरी कडक तरीकेने आवाज उठवला पाहिजे नागरिकांनी आवाज उठवला पाहिजे ज्याच्या ज्याच्या वॉर्डामध्ये काम झालं नाही त्याने त्याने काम आवाज उठाला पाहिजे आणि त्या संदर्भात जाब नगरपालिकेला विचारला पाहिजे जाणारच माझ्याबरोबर सगळ्यांनी यावं ही या अपेक्षा सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केलेले आरोप गंभीर असून कामे न करता कोटी रुपयांची भिले अदा होत असल्याने याबाबत कोपरगाव शहरासह ठेकेदारांमध्येही खळबळ उडाली आहे